कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जुन्या भांडणाचा राग मनात घेऊन हाताबुक्कीने मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राजेवाडी येथील चौघांविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार व आरोपी हे महाड तालुक्यातील राजेवाडीत एकाच गावात राहतात. तक्रारदार रोजा उपवास सोडण्यासाठी घरी जात असताना आरोपीने मागील भांडणाचा राग मनात धरून तक्रारदार यांना हाताबुक्कीने मारहाण व शिवीगाळ केली, तसेच जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली. या संपूर्ण घटनेप्रकरणी या संपूर्ण प्रकरणी राजेवाडीतील चार आरोपींविरोधात महाड शहर पोलीस ठाणे येथे अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.